नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की लहान मुलांमध्ये आणि किशोरवयीन मुलां-मुलींमध्ये टीव्ही आणि मोबाईल, ज्याला आपण स्क्रीन टाईम म्हणतो, याचा वापर खूप वाढत चालला आहे. आणि जर याचा एक्सेस वापर केला तर त्यांच्या जे मानसिक आहे किंवा शारीरिक आरोग्य आहे यावर त्याचा वाईट परिणाम होतो. तर हा जो स्क्रीन टाईम आहे किंवा टीव्ही मोबाईलचा वापर आहे किंवा मीडियाचा वापर आहे, सोशल मीडियाचा वापर आहे, तर हा किती मोठा प्रॉब्लेम आहे. <clears throat> तर ह्या टीव्ही मोबाईलचे फायदे काय आहे, तोटे काय आहे आणि हा जो स्क्रीन टाईम आहे तो आपण कसा कमी करू शकतो किंवा हा जे मीडिया आहे त्याचा आपण चांगल्या प्रकारे कसा वापर करू शकतो, याविषयी मी ही जी व्हिडिओ सिरीज आहे ती आता मी तुमच्या समोर सादर करणार आहे. तर ह्या पहिल्या पार्टमध्ये जो हा स्क्रीन टाईम म्हणजे काय, याचा किती मोठा प्रॉब्लेम आहे याविषयी चर्चा करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे. मी लहान मुलांचा आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदूविकार तज्ज्ञ आहे आणि अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. तर आज आपण हा जो स्क्रीन टाईम याचा किती मोठा प्रॉब्लेम यावर चर्चा करणार आहे. तर हा स्क्रीन टाईम म्हणजे काय, तो कोणत्याही प्रकारचे जे मीडिया आहे जे आपण पाहतो, उदाहरणार्थ टीव्ही आहे, मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, टॅब आहे, व्हिडिओ गेम्स आहे, हँडहेल्ड डिव्हाइस, कोणतेही जे डिव्हाइस आहे ज्याचा आपण पाहण्यासाठी एज्युकेशन किंवा एंटरटेनमेंटसाठी वापर करतो, तर त्याला स्क्रीन टाईम म्हटले जाते. आता आपल्याला माहीतच आहे की पूर्वी टीव्ही असायचा, नंतर मग लॅपटॉप, मोबाईल आले, नंतर स्मार्टफोन आले, टॅब आले, तर हे नवीन नवीन व्हिडिओ गेम्स आले, तर हे नवीन नवीन स्क्रीन्स, नवीन नवीन मीडिया इंट्रोड्यूस होत चालले आहे. आणि जे आपले स्क्रीन टाईम आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि यावर खूप मोठा रिसर्च पूर्ण जगाभरामध्ये झालेला आहे. तर या रिसर्चमध्ये काय आढळून आलं आहे की जे एक्सेस स्क्रीन टाईम आहे, म्हणजे जास्त वेळ, प्रमाणापेक्षा जास्त वेळ टीव्ही किंवा मोबाईल पाहणं आहे, तर याचं जे प्रमाण आहे हे जे म्हणजे रिच कंट्री आहे, आपण त्याला हाय इन्कम कंट्रीज म्हणतो, त्यामध्ये ऑलमोस्ट 10% पासून 94% मुलांमध्ये हे जास्त स्क्रीन टाईमचे प्रमाण आहे. आणि जे मिडल इन्कम कंट्रीज आहे त्यामध्ये 20 ते 98% जे मुले असतात तर ते त्या मुलांमध्ये जास्त स्क्रीन टाईमचे प्रमाण आढळून आलेले आहे. रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की ॲव्हरेजली जे मुलं आहेत 10 वर्षापर्यंत, तर ते दिवसातून 1 ते 3 ते 4 तास टीव्ही मोबाईल पाहतात. आणि जे ॲडोलेसंट म्हणजे आपण त्यांना किशोरवयीन मुलं मुली म्हणतो, तर ते 1.5 ते 7 तास TV किंवा मोबाईल दिवसभरात पाहतात. ओके. आणि इंडियामध्ये असं आढळून आलं आहे रिसर्चमध्ये की अराउंड 10 महिन्याच्या आसपास ॲव्हरेजली लहान मुलांना TV मोबाईलचे एक्सपोजर केलं जातं आणि काही ठिकाणी तो 2 महिन्याच्या बाळांना पण हे जे स्क्रीन आहे त्याचं एक्सपोजर केलं जातं. आणि जवळजवळ 18 महिन्यापर्यंत सर्वच मुलांना हे TV आणि मोबाईलचं एक्सपोजर होऊन जातं. आणि म्हणजे आपल्या जे इंडियामध्ये आहे की 96% जे स्क्रीन टाईम आहे ते स्मार्टफोन आणि 90% TV असे हे प्रमाण आढळून आलेले आहे. रिसर्चमध्ये असं पण आढळून आलं आहे की 60 ते 70% जे फॅमिलीज आहे जेवण करताना TV on ठेवतात. ओके. आणि जवळजवळ 5 पैकी 4 मुलं आहे हे स्मार्टफोन पाहतात आणि युजली व्हिडिओ किंवा गेम्स याच्यासाठी त्याचा वापर करतात. आणि जे लहान मुलांमध्ये जे मीडिया ॲडिक्शन आहे, स्मार्टफोन ॲडिक्शन आहे, त्याचं प्रमाण ऑलमोस्ट 50% आहे. ॲडिक्शन म्हणजे काय की ते दिवसभर TV मोबाईलच पाहत असतात, त्यामुळे त्यांचे जे आरोग्य आहे त्याच्यावर वाईट परिणाम होतो, त्यांच्या जे अभ्यास आहे त्याच्यावर वाईट परिणाम होतो. आणि आपण जर त्यांचा TV आणि मोबाईल त्यांचा हिसकून घेण्याचा प्रयत्न केला तर ते खूप टेम्पर टँट्रम थ्रो करतात, रडतात किंवा स्वतःला डोके आपटतात, दुसऱ्यांना मारतात आणि त्यांच्यामध्ये खूप मोठा परिणाम होतो. तर हे जे ॲडिक्शन आहे त्याचं प्रमाण ऑलमोस्ट 50% आहे. तर हा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे कसं आहे की मीडियाचा फायदे पण असतात पण तोटे पण असतात, परंतु जर त्याचे जर जास्त प्रमाणात जर आपण त्याचं कन्झम्पशन्स केलं तर आपल्या आयुष्यावर त्याचा वाईट परिणाम होतो आणि हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. इंडियातच नाही, पूर्ण जगभरात हा मोठा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीन टाईम म्हणजे काय आहे, त्याचा किती मोठा प्रॉब्लेम आहे तर हे पाहिलं आपण. आता नेक्स्ट जो व्हिडिओ असेल तर त्यामध्ये जे स्क्रीन टाईम आहे, हे TV mobile आहे, याच्या एक्सेस वापराचे काय तोटे आहे किंवा हे जे मीडिया याचा काय फायदा आहे याविषयी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्सला अँड फॅमिली मेंबर्सला शेअर करा. नवीन आले असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले काही विचार, काही सूचना असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पुढचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.